नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. संजय राऊतांचा महाविकास आघाडीवर गंभीर आरोप, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यावर्षी चांगलंच यश मिळालं. या यशानंतर महाविकास आघाडीत शरद पवार आक्रमक झाले आहे. महाविकास आघाडीत आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे, आम्ही जास्त जागा लढवायला हव्या होत्या, परंतु महाविकास आघाडीत बिघाडी होऊ नये म्हणून आम्ही दोन पावले मागे आलो, असं म्हणत शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान शरद पवारांच्या याच भूमिकेला आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं असून यावेळी बोलताना संजय राऊत म्हणाले, शरद पवारांचा स्ट्राईक रेट जास्त आहे, निश्चितपणे खरं आहे, परंतु सांगलीच्या जागी त्याचबरोबर केवळ काँग्रेसने नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील या सांगलीच्या या जागेवर आमचं काम केलं नाही. दुसरीकडे केंद्र सरकारनं सगळ्यात जास्त आम्हाला टार्गेट केलं, त्याचा फटका शिवसेनेच्या उमेदवारांना बसला आहे, असं देखील राऊत यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर शरद पवार विधानसभेसाठी जास्त जागा म्हणजे किती जागा घेतील असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत शरद पवारांना आव्हान केलं आहे. एवढंच नाही तर संजय राऊत यांनी शरद पवारांच्या प्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका करत टीका केली असून यावेळी ते म्हणाले, एकनाथ शिंदे म्हणतात त्यांचा, परंतु त्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट चांगला आहे, त्यांचा थैल्या आणि खोक्याचा स्ट्राईक रेट जास्त आहे, त्यांनी पैशाने स्ट्राईक रेट घेतला आहे. एवढंच नाही तर त्यांनी मुंबईची जागा लुटली, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील मित्रपक्षांनी आम्हाला हवी तशी मदत केली नाही असा जाहीर आरोप संजय राऊत यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांवरती केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महाविकास आघाडीमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.